अवघड करा.
रॅपअप कशाला करायचं, नंतर रॅपअप करायचं असतं.
ओके, असं आहे का?
येडा माणूस.
ओके, ठीक आहे, सॉरी सॉरी, माय मिस्टेक.
हे पण घेऊन या शूट. चला.
चालते, हा माझं माय मिस्टेक. हा,
हा
हा, असू दे.
तर सॉरी मिस्टर नितेश भाऊ, मनोज दादा, सॉरी.
हा
हा दादा, कसं वाटलं तुम्हाला हे आमच्यासोबत काम करून वगैरे?
या, क्लोज या आता दादावर या.
हा एक्सपिरियन्स खूप चांगला होता. काहीतरी नवीन आम्ही ट्राय केलं आहे. नवीन एक प्रोजेक्ट आहे, नवीन रॅप सॉन्ग आहे.
हा,
खूप भारी वाटलं. दोन दिवसात शूट होता, आज फायनली पॅकअप होतोय. खूप मजा आली.
तुम्ही ऑफिशियली कसं अजून पॅकअप झालं नाही, तुम्ही जाहीर करून टाकलं. बरं ठीक आहे, ठीक आहे. मनोज दादा, तुम्हाला कसं वाटलं?
मस्त वाटलं.
फक्त मस्त वाटलं?
हा,
अहो, तुम्हाला कसं वाटतं हे विचारलं नाही, पण ह्याच्यामध्ये काम करून तुम्हाला कसं वाटलं हे विचारतोय. हा हो.
फक्त मस्तच वाटलं.
<laughs> बरं दादा, तुम्हाला कसं वाटलं?
हा, <laughs> खतरनाक खतरनाक, जबरदस्त यार.
वा,
म्हणजे अं, खरं तर अं, जे BACHELOR रॅप सॉन्ग करताय आणि त्यामध्ये नितेश बुंधे स्वतः मी आणि कॉमेडियन जे जे साहेब आणि Omprakash Tudme किंवा तुम्ही ओमप्रकाश ओमप्रकाश
प्रकाश हा
प्रकाश सावळे दादा.
प्रकाश ओके. तर ह्या सगळ्यांच्या आणि या टीमच्या सोबतीने जर आम्ही काम करतोय आणि ते खरंच नितेश साहेब असताना ते दर्जेदार होणार आहे, ही माझी अपेक्षा आहे स्वतःची, आणि ते काम दर्जेदार देण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. तर खूप मजा आली ह्या तुमच्यासोबत काम करताना आणि मुंबईवरून तुम्ही आमच्या लोकेशनमध्ये किंवा आमच्या एरियात येऊन करताय हे आमच्यासाठी एक भाग्याची गोष्ट समजतो मी. बस.
वा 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 वा. पण तुम्ही थोडंसं चुकलात दादा.
काय
अहो, ह्या माणसाचं नाव विसरलात तुम्ही.
हा, हे याचं मनोज नाव आहे, मनोज बुंदे.
वा वा वा. मनोज बुंदे.
<laughs> बेलकर बेलकर.
चला ठीक आहे.
बुंदे बुंद थोड्या दोन तीन बुंदे जास्त झाले.
कसं आहे ते कसं आहे ते कसं आहे हे आमचा आबा थोडासा वाडगा झाला ना,
त्याच्यासाठी
हा हा
वाडगा. आता तुम्ही म्हणताल वाडगा म्हणजे काय? वाडगा म्हणजे डोकरा म्हातारा झालाय, बरोबर ना?
अच्छा,
हे मस्त पोरान फार बॅगा बुग्या उचला या त्या स्टँड फार चांगला काम केला. म्हणजे जर येऊ नसता ना तर एखादा ती पाली माझ्यावर येते असं.
ओके.
बरं ठीक आहे. तर जे जे भाई, तुम्हाला कसं वाटलं?
आ
जे जे जिलाबी ना?
जय जय जिल्हा.
आ मला पण या रॅपमध्ये नाही तर पटकन शब्द चुकीचा जाईल, त्यामुळे शॉर्टकट बोलतो.
जय जय जय.
या सॉन्गमध्ये एकदम मजा आली ना. काय सांगता येते काय रे, तुला माहित असेल तर बरोबर.
नाही तू सांग ना, तुला येईल ते.
हां, त्याचं म्हणजे कामगिरी अशी आहे का दाढी पिकवेल होती, पण असं या ऊन आहे ना, या उन्हात तलतले उन्हात आम्ही काम केलं आहे ना. म्हणजे नितेश पण होता साहेब, त्याला पण घाम फुटेल होता, पण मस्त झाला ना.
हा
बाकीचा नितेश पण होता.
तर आता आपण नितेशजींना विचारूया, म्हणजे कसं वाटलं तुम्हाला?
खूपच छान.
हा,
प्रथमच आपण काम करतोय सोबत तुडमे सरांचं गाणं आणि सावंत सर
वा,
हा हा
सोबत. तर पहिल्यांदाच रॅप सॉन्ग करतोय तुमच्यासोबत आणि आपली पहिली भेट. तुमचे व्हिडिओ वगैरे बघायचो, अलीबाबा सोबत असायचे व्हिडिओ त्याच्यामध्ये, आणि पहिलीच भेट आणि सॉन्ग ह्या निमित्ताने भेटलो तर भेटून पण खूप आनंद झाला आणि सॉन्ग खूपच छान झालेलं आहे. त्याच्यामध्ये अलिबाबा तर आहेच आणि सर्व टीम आहे जी इथे ती सर्व पाहायला भेटेल. आणि कधी लवकरच टाकताय ना <laughs>
आणि हो,
हा,
तर गाणं आल्यावर तुम्ही त्यांच्या चॅनलला सपोर्ट करा. गाणं खूप चांगलं झालेलं आहे, तर लाईक करा, शेअर करा आणि त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब
चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा.
सबस्क्राईब का?
करा.
हा हा ते करा.
बस एवढंच सांगतो. आणि तुमचा सपोर्ट तर असतोच नेहमी, पुढेही असू द्या सर्वांसोबत. Thank you.
बाकीचं सर बोलणार आहेत सगळे, काय जे आमचं सगळ्यांचं ते सर बोलतील.
बरं आता
नाही
ओके ओके त्यांना द्यायचे.
हा
तर आता ह्या सर्व टीमला एकत्र बांधून ठेवण्याचं काम किंवा एकत्र दाखवण्याचं काम जे one and only backbone of आपल्या ह्या गाण्याचे प्रकाशजी सावळे, डिरेक्टर सुद्धा आहेत, ऍक्टर आहेत, रायटर आहेत, बऱ्याचपैकी लिहितात वगैरे, थोडेसे विद्रोही आहेत, पण आमच्यासोबत त्यांचा द्रोह थोडासा बाजूला जातो, वी थोडासा बाजूला जातो आणि आमच्यासोबत द्रोह होतो आणि आमच्यासोबत ते काम करतात. पण दादा तुम्हाला कसं वाटलं? म्हणजे
अरे लय भारी वाटलं. ऍक्च्युली सगळ्यांना जोडण्याचं काम ओमप्रकाशनेच केलं, म्हणजे त्याच्यामुळे मला तुमच्या सगळ्यांची ओळख झाली, हे मला लय भारी वाटलं. पालघर जिल्ह्यात म्हणजे ऑब्व्हियसली सगळ्या महाराष्ट्रात तुमचं सगळ्यांचं काम ऑब्व्हियसली पोहोचलेलं आहे. एवढा जबरदस्त प्रेम सकाळी आल्याबरोबर भाऊचा तर अलीबाबाचा तर वेगळाच माहोल आहे. नितेश भाऊ लोक फोटो काढत, हे सगळं सांगण्याचं कारण आहे की मातीतल्या कलाकारांनी मातीतल्या कलाकारांसाठी केलेली कलाकृती मातीतील लोक कसे वाखाणतात याचं उत्तम उदाहरण मी सकाळी बघितलं आणि ते एकदम जबरदस्त वाटलं.
वा,
हे भाऊ आपले नितेश भाऊ एकदम जबरदस्त.
अहो डायरेक्ट लोक येऊन, दादा इंटरप्ट करतोय इथं नाही तो विसरून जाईल.
हा
अहो डायरेक्ट लोक म्हणतात ए अरे बाबा मायानी सेल्फी काढ रे, अरे नितेश बुंदेला तर डायरेक्ट ए बुंद्या इकडे, म्हणजे हे घरातल्यासारखं
हा मग सेल सेल्फी म्हणजे नाही, डायरेक्ट म्हणतात काढ की काढू, काय तो शब्द वाटत ना, टाक की काढू, काहीतरी कुठला काढू.
म्हणजे ए नांगर काय ते थोडासा शब्द मला आठवत
Selfie काढू.
हा तर हे एक्झॅक्टली, तर हे भाऊच आहे.
नाही, पण हक्कानं बोलतात. कंटिन्यू.
हे जे जे भाऊ जे जे भाऊचे काम बघितले होते अलीबाबांचे, मी थोडेफार व्हिडिओ हे भाऊच्या माध्यमातून बघितले. जे जे भाऊचं टायमिंग सॉलिड मला आवडत होता. ऑब्व्हियसली अलीबाबाचं तर आहेच, पण एक युनिक प्रत्येक कॅरेक्टर असतं बघा, तसं आहे. आता जे जे भाऊचं लॉंग फॉर्म काय होतं जे जे भाऊ तुमच्या याचा?
जयेश जाधव.
जयेश जाधव. आज आज नंतर भाऊ एकदम जॉली जज्बा म्हणून ओळखले जातील. जे जे जॉली जज्बा, इतका जबरदस्त जॉलीनेस आहे ना.
आहा वा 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 वा
ते जे आम्ही मगाशी कॅरेक्टर केलं थोडंफार बऱ्या अर्थानं खुल्लं आमच्यापर्यंत करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं मोटिवेशन सकाळी तुमच्या कॅरेक्टरमधून मिळालं आम्हाला. अलीबाबाचं तर क्या काय ना, अलीबाबा म्हणजे एकदम अलींचे बाबा आहेत सगळ्या अलींचे. Ali in the sense Ali jolly, Ali jolly जे म्हणतो आपण रॉकर्स अली, त्या पद्धतीचं काम करतात ते.
नाही, पण ते तुम्हाला मध्ये थांबवतो, ती अंधश्रद्धा आहे खरे तर तुम्ही जे आता, पण त्यापेक्षा मित्रांनो खरंच आता सगळ्यांनीच पाहिलेलं आहे, पुष्पा आलाय किंवा पुष्पा टू आलाय, आणि इथे असं एक आश्चर्य आहे की हे जे सर आहेत सावंत सर, प्रकाश सर, तर ह्यांचा लुक हुबहू ह्यांच्या पुष्पा अल्लू अर्जुनच्या लुक लाईक आहेत.
हा हा अरे
आणि मला तर असं वाटतं की मी अल्लू याच्या अल्लू अर्जुनच्या सोबत काम करतो, तर हा ही वेगळी मजा वाटते.
म्हणजे अल्ली अर्जुन, अल्लू अर्जुन. आता आम्ही अल्ली अर्जुन म्हणून नवीन प्रोजेक्ट करणार आहोत.
अल्ली अर्जुन अल्ली आणि ते अर्जुन असं.
अर्जुन हा.
तर असं आहे, मग असाच आमचा हिप हिप हुर्रे झालेला आहे.
हा हा
असा कार्यक्रम सांगता करण्यापूर्वी आपले जे सर्वानुसर्वे भाऊ आहे, जे जे भाऊ, त्याच्यानंतर अली भाऊ.
हा हा
आता अली भाऊ बद्दल आता जसं आता सांगत गेलो तुम्हाला, त्या दिवशी भेटलो, त्याच्या आधी आम्हाला मला वाटतं दोन तीन भानकडचा असेल किंवा वेगळा व्हिडिओ, तो नॉर्मली आपण जर बघायला गेलो, आम्ही गावात पण व्हिडिओ करत होतो. गावात आपण बघायला गेलो तर टेक्निकली फार कमकुवत व्हिडिओ असतात, पण टेक्निकली परिपूर्ण स्ट्रॉंग असं असं शॉर्ट आहेत अली भाऊने घेतलेले त्यांच्या डिरेक्शनमध्ये. भानगडमध्ये दादांनी डिरेक्शन केलं, त्यांची स्टोरी लाईन पुरेपूर स्पेस राखत राखत लोकांची मनं अशी जिंकता येत नाही. दोन लोक कोणासाठी थांबत नाहीत. आजकाल लाखो लोक यांचे फॉलोअर्स आहेत. अली बाबा नंतर आपले दादा इतका जबरदस्त, मगाशी त्यांना बघून एक एखाद्या माणसामध्ये कॅलिबर, ऍक्टिंगचा कॅलिबर कितपत आहे हे ओळखणं म्हणजे त्याच्या चेहऱ्याची पट्टी असते. भाऊची चेहऱ्याची पट्टी एकदम न्यूट्रल आहे, परिपूर्ण कॅरेक्टर आहे. आणि त्यानंतर आमचे कॅमेरामॅन दादा, डीओपी दादा, सिनेमॅटोग्राफर. त्या दिवशी दोघे भाऊ आले होते. आज एक भाऊ तिकडे कुठेतरी गावी गेले. दोघे भावांनी एवढा जबरदस्त अँगलने शूट केलेला आहे की आमचं पन्नास टक्के काम इझी झालेलं आहे.
दादा, तुमचं बोट तर येत नाही ना त्यात? हा,
पन्नास टक्के काम एकदम भारी. ते जसं बोट येत नाही तसं आम्ही कुठलंच बोट त्यांच्या कामात ते लावलेलं नाही. त्यांना परिपूर्ण फ्रीडम दिलेला आहे आणि आमच्या फ्रीडमने एवढा चांगला सिंको जोडून आला. आणि आजचा दुसरा दिवस होता. आज हार्डली आज छोटं काम होतं, पण परिपूर्ण मोठं त्यांच्यामुळे झालेलं आहे. म्हणजे एवढ्या आमच्या शॉटची भूक होती. दादांची क्रिएटिव्हिटी, या दादांची creativity. Last but not in least Om Prakash Tudme, the Om Prakash Tudme, ज्यांनी हा रॅप सुरुवातीपासून लिहिला. त्या रॅपचं बॅचलर आमच्या रॅपचं टायटल आहे. त्या रॅपचं टायटल बॅचलर या अर्थातून तुम्हाला कळेल की बॅचलरचा अर्थ काय, त्यांची लाईफ कशी असते, कशा पद्धतीने जगतात. सर्वसामान्यांची व्यथा पूर्णपणे अनुभवातून भाऊने मांडलेली आहे. त्यांनीच कंपोजिंग केलेलं आहे. कंपोजिंगसाठी वेगळा स्टुडिओ बुक करून एक वेगळं वलय आपल्या समोर सर्वांसमोर आले. या सगळ्यांचे चेहरे त्यात असणाऱ्या नक्की तुम्ही बघा आणि सगळ्यांसोबत एन्जॉय करायला विसरू नका. याच्याबरोबर आम्ही सध्या सांगता करतो. भाऊ, तुम्हाला काय बोलायचं?
आम्हाला फक्त एवढंच बोलायचं, काय योगा काय बघा, हे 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 मधले दोन व्यक्ती सोडले, बाकी सगळे आम्ही BACHELOR आहोत.
हा हम्म हा
का कुणाचं लग्न झालं नाही ना?
नाही.
हा
म्हणजे आम्ही सगळे BACHELOR आहोत. <laughs>
हे दोन व्यक्ती पण आहेत BACHELOR, पण आतल्या <laughs>
ते जगाला माहिती नाही.
ठीक आहे, लवकरच येतोय BACHELOR.
हा
BACHELOR.
Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
यो.
BACHELOR.
हा <laughs> हा, कट कर.
पण मी तर अगोदरच जात होतो.